नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चून भाजी. बऱ्याच ठिकाणी या भाजीला कन्नीची भाजीसुद्धा म्हणतात. तर चला बनवायला घेऊ. तर बऱ्याच जणांना माहिती नसेल की चून भाजी म्हणजे नेमकी कोणती भाजी. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे गावाकडे ना हरभऱ्याची भाजी खुडून आणतात आणि ती वाळवण्यासाठी ठेवतात. जेव्हा भाजीला घरामध्ये काही नसेल तेव्हा ही भाजी बनवली जाते. तर माझी आई पण असंच करते आणि आईने खूप सारी भाजी खुडून ठेवली होती. तर आज मला वाटलं चून भाजी बनवावं. तर भाजी चोळून पाखडून घेऊ, यामध्ये कचरा वगैरे काही असेल तर निघून जाईल. चून भाजी ही एक खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि गावाकडची भाजी आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते ही भाजी खाल्ल्यावर तुम्ही पालक पनीर विसरणार, एवढी छान लागते. भाजीमध्ये एक लहान वाटी बेसन घालून व्यवस्थित मिक्स करू. इथे या गोष्टीकडे थोडं जास्तीचं लक्ष द्यायचं. जर तुम्ही जास्तीचं बेसन घातलं तर भाजी खूप घट्ट होईल, त्यामुळे थोडंच बेसन घाला. चून भाजी थोडी पातळ अशी पाहिजे, चवीला छान लागते. भाजीसाठी ठेचा बनवायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मिरच्या भाजायला टाकूया. मिरच्यावरतून थोडंसं तेल टाकू, डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घेऊ. बघा मस्त अशा मिरच्या भाजल्या गेल्यात. खलबत्त्यामध्ये काढून घेऊ. लसणाच्या काचोळ्या मीठ टाकून वाटून घेऊ. कधी पण ठेचा बनवत असताना मीठ टाकूनच ठेचा वाटावे, त्यांना ठेचा छान लागतो. त्याच कढईमध्ये तेल घालू. तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी घालू. जिरे मोहरी छान तडतडली की वाटलेला ठेचा घालून परतून घेऊ. 2 ग्लास पाणी घालू. तुम्हाला किती जणांसाठी भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. हळद आणि चवीपुरतं मीठ घालून उकळी येऊ द्यायची आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालू. कोथिंबीर नाही घातली तरी चालते, कारण भाजीच एवढी हिरवीगार आहे ना, कोथिंबीर घातली की भाजीला चव छान येते, त्यामुळे मी घातली. बघा मस्त अशी उकळी आली आहे. थोडी थोडी भाजी टाकून हटून घेऊ. यामध्ये गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे एका हाताने हटा आणि एका हाताने भाजी टाका. बघा अशा पद्धतीने हटून घ्यायची आहे. भाजी हटून झाली की थोडा वेळ मस्त अशी शिजून घ्यायची. बघा मस्त अशी भाजी शिजली गेली. ताटामध्ये मी ज्वारीची भाकरी, तिळाची चटणी, चून भाजी, कांदा घेतला आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते आणि तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.